निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीनभाऊ पवार, या ठिकाणी या गावचे सरपंच, तसंच आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक ठाकरे बाबा, ज्योती काका, आमचे लाला काका, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे अर्जुन दादा, गणोऱ्याचे सरपंच बैरम दादा, या ठिकाणी अर्जुन पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्केट कमिटीचे चेअरमन वराडे दादा, तसंच आमचे रवळजीचे सरपंच, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे संघटनेचे पदाधिकारी आणि ज्यांचं भाषण ऐकलं आमचे सुदाम भाऊ, दोन्ही भाऊ, या ठिकाणी धनेरीचे उपसरपंच, तसंच आमचे मोहन जाधव, या ठिकाणी कळवणचे तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष आमचे राजू दादा आणि सुरगाणाहून आलेले आमचे खुंटवीरचे सरपंच नवसू गायकवाड, तसंच मांद्याचे सरपंच केंगा दादा, या ठिकाणी सर्वच आमचे ज्येष्ठ आत्ता सभापती, माजी सभापती आणि समोर उपस्थित असलेले पुनद खोऱ्यातले प्रत्येक गावचे तोलामोलाचे आम्हाला आशीर्वाद देणारे सर्वच सहकारी. खरोखर आज या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे म्हणजे हे धरण जेव्हा बांधलं त्या धरणाचं बांधकाम घळभरणीपासून तर धरण पूर्ण होईपर्यंत याचे साक्षीदार तुम्ही आणि आम्ही आहोत. आता राजूदादांनी सांगितलं, त्यांना थोडं गैवरून आलं होतं राजूभाऊंना, ते तेव्हापासून काम करताय भाऊंसोबत. म्हणजे भाऊ सभापती होते, भाऊ पहिल्यांदा महामंडळाला होते, त्याच्यानंतर मार्केट कमिटीचे चेअरमन झाले, त्याच्यानंतर या ठिकाणी राजू भामरे दादांसोबत आणि भाऊंसोबत या भागाशी त्यांची नाव जुळली गेली. आणि जेव्हा मी त्यांचं भाषण ऐकलं तेव्हा त्यांना थोडं गैवरून आलं की दादांच्या जुन्या आठवणींना आज उजाळा दिला गेला. आमच्या ठाकरे बाबांच्या भाषणातून असेल, आमच्या लाला काकांच्या भाषणातून असेल, आमचे ज्योते काका भाषण करत नाही पण ते सांगत असतात आम्हाला नाही. या ठिकाणी आमचे अर्जुन पाटील असतील, आमच्या सुदाम भाऊ असतील, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी वक्ते म्हणून भाषण केलं त्यांनी या ठिकाणी दादांच्या आठवणींना उजाळा दिला. आणि हे उजाळा देत असताना गेली 40 वर्ष दादासाहेबांनी या भागाचा कसा विकास केला आणि आपल्या तालुक्याचा आज प्रत्येक शेतकरी, प्रत्येक माणूस आज कसा स्वाभिमानाने ताट मानेने उभा राहतोय हे तुम्ही आम्ही दुसऱ्यांनी सांगायची गरज नाही, हे आपण आजमावतोय. आणि हे करत असताना मी तुम्हाला एवढंच सांगेल, आज पण आम्ही भाऊ 15 ते 20 वर्षापासून राजकारण करतायत. आम्ही पहिल्यांदा पंचायत समितीला कळवणमधनं भाऊ सभापती म्हणून जेव्हा निवडून आले तेव्हा भाऊ पहिल्यांदा कळवण ग्रामपंचायत होती, तेव्हा भाऊ तेव्हा पंचायत समितीला निवडून आले म्हणजे. आणि मी तेव्हा बापखेडे गणातून उभी होती.
म्हणजे तेव्हा हे सगळं आम्हाला दादांनी तेव्हा उभं केलं की नाही, आपले मी जसं काम करतो तसं पुढच्या पिढीने आपल्या पण कोणीतरी काम करावं, ही त्यांची अपेक्षा असेल. आजपर्यंत आम्ही कधी आमच्या भाषणातून किंवा काय बोलून दाखवलं नाही, आम्ही सतत काम करत गेलो. दादांनी जे आम्हाला कानमंत्र दिले, मला आठवतं, मी तुम्हाला आज फक्त तुमच्याशी हितगुज साधायला आलेली, कारण तुम्ही आमच्यासाठी परके नाही आहेत. प्रत्येक गावची मंडळी आज जीवाभावाची. आज इथे पाटीलपाड्याची मंडळी बसली, मोहबारीची आहे, खडकीची आहे, मळगावची आहे, तिथे मागे दरेगाव देसराण्याची मंडळी, तिथे पाठीमागे बघितलं तर मोहबारीची मंडळी, हे सगळेजण त्यांचे प्रतिनिधी म्हणून व्यासपीठावर बसले. आज आम्ही गेली 20 वर्षापासून प्रत्येकाशी हितगुज साधतोय. पंचायत समितीला भाऊ सभापती होते, मी पण तेव्हा पंचायत समितीला निवडून आले. पंचायत समितीमध्ये बसून जेव्हा काय योजना असतात या प्रत्येकापर्यंत पोचवायचं काम केलेलं आहे. म्हणजे आम्ही 1 रुपया न घेता त्या योजना तुमच्यापर्यंत दिल्या. आणि हे फक्त आम्हाला कोणी सांगितलं? दादांनी सांगितलं की नाही, आम्ही मोठी मोठी विकास कामं करतोय. आम्हाला दोघांना सांगितलं, भाऊंशी कायम बोलत असायचे. आम्ही म्हणजे खोटं बोलणार नाही, जो आमची कुटुंबात चर्चा व्हायची की हा जो राजकारणाचा नाही समाजकारणाचा जो वसा घेतलेला आहे, आपल्याला समाज जो पुढे न्यायचा आहे त्याच्यासाठी कशा पद्धतीने जायचं. मला एकदा त्या असंच सांगितलं होतं भाऊंसमोर, म्हणजे तेव्हा मी पण नवीनच होते, मला सांगितलं की कसं काम करायचं मला माहिती नव्हतं. दादा बैरम दादा, मला खरंच माहीत नव्हतं की कसं राजकारणात पंचायत समितीला काम करायचं. पण जेव्हा लोक काम करून सांगायला यायचे, मी भाऊंनाही विचारायची, दादांनाही सांगायची, मला कोणीच मदत करत नव्हतं. ते म्हणायचे नाही तुम्ही शिका, तुम्ही लोकांचं ऐकून घ्या, आपोआप तुम्हाला शिकायला मिळेल. आणि असं करत असताना भाऊंनी या ठिकाणी दादांचं बोट धरून पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि त्याच्यानंतर मला अध्यक्ष केलं भाऊंनी. आणि त्याच्यानंतर आज ते स्वतः आमदार म्हणून तुमच्या आशीर्वादाने आणि दादांच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी निवडून आलेले, तुमच्यामुळे निवडून आलेले. मी एवढंच सांगेल की आज आम्ही आमदार म्हणून 4-5 वर्ष झाले. पहिला एक वर्ष जो आहे कोरोनामध्ये गेला, आम्हाला तेव्हा थोडं वाईट वाटलं, कारण की आम्ही ते आज आमदार झालो म्हणून काम नाही करत आहे. आम्ही पंचायत समितीपासून काम करतोय, आम्ही जिल्हा परिषदपासून काम करतोय, भाऊ सभापती मार्केटचे होते तेव्हापासून काम करतायत, महामंडळाला डायरेक्टर होते तेव्हापासून काम करतोय. आणि तुम्ही हे काम बघत गेले, आम्ही आज आमदार झालो म्हणून काम नाही करत आहे, किंवा आज आम्ही नवखे आमदार म्हणून उमेदवार म्हणूनही तुमच्या समोर उभे नाही आहेत. आज आम्हाला या भागाचा अनुभव आहे की कुठल्या गावाला काय पाहिजे, कुठल्या गावाच्या काय मागण्या आहे, कुठल्या व्यक्तीच्या काय मागण्या आहेत, कुठल्या गावाला रस्ता पाहिजे, याचा सगळा अभ्यास या ठिकाणी भाऊंचा झालेला आहे. आज जर जेव्हा भाऊ पहिल्यांदा निवडून आले, कोरोनाचा काळ आला, वाईट वाटलं आम्हाला थोडंसं की हा आजार जो आहे साथीचा पसरायला नको. आपल्या लोकांची परिस्थिती फार वाईट होती.
फार वाईट म्हणजे नाशिकला जर पेशंट घेऊन जायचं झालं तर आपल्या लोकांना तिथे कुठे बेड किंवा खाट मिळत नव्हती ऑक्सिजनसाठी. भाऊंनी तेव्हा पहिलं पत्र जर राज्यातून गेलं असेल, आजही ते पत्र मी तुम्हाला दाखवेल, ते फक्त नितीन पवारांचं गेलं, आमदार नितीन पवारांचं. त्यांनी ही मागणी केली की दादा या ठिकाणी तेव्हा सरकारमध्ये आपण होतो पहिले 2.5 वर्ष, तेव्हा दादांना पत्र लिहिली उपमुख्यमंत्री म्हणून की दादा माझ्या कळवण सुरगाणा तालुक्यातली जी दुर्गम भागातली जी जनता आहे, जेव्हा कोरोनाने थैमान घातले त्यांना ऑक्सिजन बेड मिळत नाही आणि ऑक्सिजनच्या अभावी बरेच मृत्युमुखी होत आहेत, त्याच्यामध्ये मुळे तालुक्याच्या ठिकाणी प्लांट मंजूर करावं. तेव्हा शासनाने एक दखल घेतली, तातडीने त्या ठिकाणी कळवण तालुक्यामध्ये सगळ्यात पहिला प्रोजेक्ट उभा राहिला आणि सिन्नरमध्येच बंद पडलेला ऑक्सिजन प्लांट जो होता तो तेव्हा शासनाने पहिल्यांदा त्या ठिकाणी सुरू केला आणि तेव्हा ते ऑक्सिजनचे सिलेंडर मिळत नव्हते आणि त्याच्यानंतर की पुढे भविष्यात अशा दुर्दैवी घटना घडू नये त्याच्यासाठी कळवणला दिलं, आबोण्याला दिलं, मला वाटतं सुरगाण्याला दिलंय, बाऱ्याला दिलं. या पद्धतीने जेव्हा जेव्हा आपल्या भागातल्या लोकांना गरज पडेल अशा ज्या काही साथीचे रोग आहे, आजार आहे, तेव्हा जेव्हा ऑक्सिजनची गरज पडेल त्याच्यासाठी पहिला प्रयत्न जो केला तो नितीन भाऊ पवारांनी केला. मला एवढंच विचारायचंय, हे सगळं करत असताना जेव्हा सरकारमध्ये भाऊ होते तेव्हा अपेक्षा खूप होत्या. आम्ही तेव्हा पंचायत समितीला होतो, आम्हाला तेवढं तुटपुंजा निधी मिळत होता, पण त्याच्यातून आम्ही या ठिकाणी बघितलं अर्जुनसागर धरणावरती तर पिंपळ्याला बघा बंधारा झालाय, खडकीला बघा बंधारा झालेला आहे, या ठिकाणी काठऱ्याला बघा 3 बंधारे झालेले आहेत. आज पाणी अडवायचं काम या ठिकाणी भाऊंनी केलंय. एवढंच नाही तर आमचे युवराज गांगुर्डे आले या ठिकाणी, जे दळवट खोऱ्यातली 12-13 गावं आहेत त्या ठिकाणी पण साखळी बंधाऱ्यांचं जाळं हे नितीन भाऊंनी विणलेलं आहे. आज तुम्ही बघा आपलं रोटेशन जातं, रोटेशन सोडल्यानंतर कुठली तरी मागणी असते, देवळीची असेल तर सटाण्याची असेल, कुठली असेल, मालेगावची असेल, तेव्हा त्यांच्या मागणीनुसार पाणी सोडलं जातं. काटऱ्याच्या मंडळींनी मला भाऊंना सांगितलं होतं की भाऊ पाणी सुटून जातं, आम्ही आमच्या जमिनी गेला, कॅनलमध्ये गेला, धरणामध्ये गेला, आमचा फायदा काय, आपल्या पद्धतीने पाणी सोडा. महाशिवरात्रीला फोन केला की पाणी सुटतं आणि बंधाऱ्यांमुळे फायदा असा झाला की उन्हाळ्यामध्ये सुद्धा जेव्हा रोटेशन सुटतं तेव्हा हे बंधारे तुडुंब भरलेले असतात. आज त्या ठिकाणी आपला शेतकरी भाजीपाला घेतोय. तीच कथा आज सुरगाण्याच्या मंडळींनी सांगितली. या इथे दीपक बसलेला आहे गोंधळ्याचा, एकदम गुजरातच्या टोकाची आहे ग्रामपंचायत त्यांची. आज तो सांगेल त्यांच्या तोंडाने, एक दिवस भाऊंनी सुरगाण्याला गेले, वानोळा आणला. कसला वानोळा? भेंडीचा वानोळा. म्हटलं एवढी चांगली भेंडी तुम्हाला मिळाली कुठून? म्हणजे मी गोंधळ्याला गेलो, त्यांनी दिलं. त्याला विचारलं मी, म्हटलं अरे बाबा मी जेव्हा लाडकी बहीणच्या योजनेचा प्रचार करायला गेले तेव्हा मी स्वतः पाहिलं, ताई आम्ही आज तिथे एक पोतं भेंडी काढायचो, भाऊंमुळे आज आम्ही एक पिकअप भेंडी काढतो आणि गुजरातला विकायला नेतो.
आज या पद्धतीने भाऊंनी सुरगाणा मतदारसंघामध्ये आणि कळवण मतदारसंघामध्ये काम केलंय, दोघं तालुक्यांमध्ये काम केलंय. माझं एवढंच म्हणणं आहे की आज तुम्ही परके नाही आम्हाला, आज तुम्ही आमच्या घरातले सदस्य म्हणून आहात. या ठिकाणी प्रत्येक कुठल्याही गाव कामाची अडचण असेल तुम्ही हक्काने आम्हाला फोन करतात, भाऊंना फोन करतात, मला फोन करतात. कुठलंही काम घ्यायचं असेल तर आम्ही हक्काने तुम्हाला विचारतो, अरे बाबा सांग की कुठलं आपल्या गावात कुठलं काम राहिलं ते सांग, आपण आता बजेट येत आहे कुठल्या हेडमध्ये घ्यायचं, तुमचं निवेदन द्या, आपण त्या पद्धतीने लगेच काम त्या ठिकाणी करतो. आणि हे सगळं आम्हाला जेव्हा दादांनी सांगून ठेवलं भाऊंना आणि त्या पद्धतीने भाऊंनी एकच ठरवलं, राजकारण नाही करायचं, समाजकारण करायचं. आपल्या तालुक्याच्या जनतेला कुठेतरी विकासाच्या मार्गावरती खंड पडू नये म्हणून काम करायचं. आज 4 वर्षामध्ये झपाटल्यासारखं काम करतायत. आत्ताच आमच्या मांदेच्या सरपंचाने सांगितलं, हेच कायम तिथे जात असतात भाऊसोबत मंत्रालयामध्ये आणि बघत असतात. काम करणं एवढं सोपं नाहीये. काम करायचं कागद दिलं म्हणजे मंजूर होतो असं नाही, त्या अधिकाऱ्याला सांगावं लागतं, त्या कामाची किती रक्कम आहे ती बघावी लागते आणि मंत्रालयामध्ये प्रत्येक टेबलवरती फायली फिरवाव्या लागतात. आणि हे सगळं करून मग तो निधी आपल्या तालुक्याला जास्तीत जास्त कसा आणायचा हा विचार भाऊ सतत करत असतात. मला एकच सांगायचंय, व्यासपीठावरती सगळी ज्येष्ठ जुनी जाणती मंडळी, मी तुम्हाला एक वडीलधाऱ्यांना एक वडील या नात्याने विचारेल आणि जी माझ्या आमच्या बरोबरची आहे त्यांना एक भावाच्या नात्याने विचारेल. जी तरुण पोरं आहेत, आज सोशल मीडियाचं पण खूप एक वार आहे, सोशल मीडियाचा वापर तुम्ही चांगल्या कामासाठी करा, पण ज्या ठिकाणी कुठेतरी चुकीच्या पद्धतीचा वापर होत असेल तर तुम्ही वस्तुस्थिती जेव्हा डोळ्यांनी आणि कानाने बघतो ती जेव्हा तेव्हा बघून मग त्याच्यावरती विश्वास ठेवा. मला एवढंच सांगायचं, मला एकच विचारायचंय, हे सगळं काम करत असताना आम्ही कुठे कमी पडलोय का? मला एकच विचारायचंय की हे सगळं काम करत असताना आम्ही कुठे कमी पडलोय का? म्हणजे या ठिकाणी मी जेव्हा सोमनाथ भाऊ, मी कनाशी गटात फिरले, मला कनाशी गटात सांगितलं, मी सगळ्यांना, आमचा युवराज भाऊ होता आमच्यासोबत, मी त्याला सगळ्यांनी सांगितलं, अरे बाबा कसं वातावरण आहे, भाऊ तर 4 वर्ष कामं केले, आता पुढची निवडणूक आहे, काय करायचं? ताई म्हणे आपल्याकडे सगळं चांगलं वातावरण. मी आबोण्या गटात फिरली, आबोण्यावाल्यांनी सांगितलं ताई इकडे सगळं वातावरण चांगले आहे, आजच सगळे बरीच मंडळी येऊन गेली. मला फक्त एक शब्द, आम्हाला जे थोडं दुःख वाटतंय की नाही तुमचा पुनद आणि तुमचा बालेकिल्ला बघा, का बरं असे शब्द यावे. आणि माझ्या माहितीप्रमाणे मी प्रत्येक गावात फिरली. मी मागच्या आठवड्यामध्ये फक्त या 4 गावांचा दौरा केला होता, पुनद खोऱ्याचा दौरा केला, म्हणजे जयदरपासून असेल, कुसुळे असेल, त्याच्यानंतर आपलं लखानी असेल, मोहबारी असेल, इथे पाटीलपाड असेल, पाटगण असेल, सगळ्या भागात मी दौरा केला की अरे बाबा नेमकं आमचं काही राहून गेलं का? आणि हे दौरा करत असताना मला वातावरण तर नक्कीच चांगलं दिसलं. मग या चर्चा होतात कुठून?
आज भाऊ जे आहे, आज सरकारमध्ये भाऊ गेले, का गेले भाऊ, का गेले? भाऊंना काही मंत्रीपद मिळाले म्हणून गेले का? मला सांगा, आज भाऊंना मंत्री राहायचं होतं म्हणून गेले का? नाही गेले. आज भाऊ आमदारच आहे, पण भाऊ सत्तेमध्ये गेले, पण त्यांनी त्या तुमच्यासाठी काय आणलं याचाही विचार करायला पाहिजे. आज गेल्या 5 वर्षामध्ये सत्ता तुम्ही दुसऱ्यांच्या हातात दिली होती. प्रत्येक गावामध्ये खड्डे पडले होते, रस्त्यांचं जाळ तुम्ही पाहिलं असेल की तुम्ही बघा, इथून जाणारा वरखेड्यापर्यंतचा रस्ता कसा होता बघा, आबोड्यापासून बघितला कनाशीपर्यंतचा रस्ता बघा, कनाशीपासून बघा तिकडे दळवटपर्यंतचा रस्ता कसा होता. म्हणजे आज राजू नाना पण सांगतील, मोहन भाऊ पण आहे या ठिकाणी, त्या भागातले रस्ते कसे होते तुम्ही बघा. प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक रस्त्याला खड्डे पडलेले होते. गेल्या 5 वर्षात काय केलं त्यांनी? आज या ठिकाणी ते विकासाच्या गप्पा येऊन तुमच्याकडे सांगतायत आणि आपल्या तालुक्यातल्या तरुण मुलांना कुठेतरी भरकटवायचं काम करतायत. मला एवढंच सांगायचंय की या ठिकाणी हे सगळं काम करत असताना आम्ही जर कुठे कमी पडलो असेल तर हे शब्द आमच्या कानावरती यायलाच नको होते. म्हणून मी आज फक्त एक तुमच्याकडनं शब्द घ्यायला आली की जर पुढची मला सगळ्यांनी या ठिकाणी विश्वास दिलेला आहे की भाऊ आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहे, भाऊंचं कौतुक केलं, सगळं केलं. मला एवढंच सांगा, सुरगाणा तालुक्याचा विकास करायची त्यांनी तर ते तर जोरात कामाला लागले, त्यांनी आज सांगून टाकले आम्हाला काय करायचं ते आणि कशा पद्धतीने काम करायचं ते. मला फक्त तुमच्याकडनं एक शब्द पाहिजे की भाऊंनी परत आमदारकीला उभं राहायचं का नाही राहायचं?
सर्वांनी हात वरती करायचं आहे.
राहायचं जर असेल तर माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही सगळ्या गावाची जबाबदारी घ्यायला पाहिजे.
सर्वांनी हात वरती करा.
माझी ठीक आहे, तुम्ही सगळ्यांनी हात वर केले, आमच्या प्रेमापोटी केले, पण हे सगळं करत असताना माझी फक्त एकच विनंती राहील की तुम्ही जर म्हणतात की भाऊनी उभं राहायला पाहिजे तर फक्त तुम्ही प्रत्येकाने गावाची जबाबदारी घ्यायला पाहिजे. गावाची जबाबदारी घेत असणार, भागाची जबाबदारी घेत असणार तर भाऊंना आपण सांगू की भाऊ उभे राहा. नाही तर कारण विषय असा आहे की इलेक्शन जेव्हा तोंडावर येतं तेव्हा कोण काय आरोप करतं, कोण काहीतरी बिघडवायची कामं करतात. आज तुम्ही बघा, प्रत्येक गावात जाऊन बघा, मी तुम्हाला वाटलं तर गाड्या करून देईन. आज सुरगाण्यात तुम्ही जाऊन बघा, म्हणजे हे जे 4-5 कार्यकर्ते आहे या ठिकाणी कार्यकर्ते म्हणून नाही आले, आज ते सरपंच म्हणून ताटमानाने या ठिकाणी आलेले आहेत. फक्त 5 सरपंच पूर्वी होते. मी अध्यक्षपासून काम करते, भाऊ आणि आम्ही तेव्हा सुरगाणा तालुक्यात फिरायचो. जेव्हा आम्हाला कामं द्यायचे राहायचे खालती ग्रामपंचायतींना, तेव्हा कामं होऊ दिले जायचे नाही. कुठेतरी पंचायत समितीमध्ये कुठेतरी फाईल अडकवली जायची, निधी खालीवर होऊ द्यायचा नाही. यांनी जिद्दीला पेटले. भाऊ जेव्हा पहिले भाऊला आमदार केलं आणि मग त्याच्यानंतर यांनी स्वतःहून राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्हावरती झेंडा घेऊन फॉर्म भरायला गेले, बरोबर आहे ना? आणि निवडून आल्यावरती राष्ट्रवादीचं चिन्ह घेऊन ते निवडणुकीची मिरवणूक काढली. या पद्धतीने या सुरगाणा तालुक्यात आज भाऊंच्या नेतृत्वाखाली 22 सरपंच काम करतायत, 22 सरपंच. आणि जे काही 2-4 सरपंच गेले असतील ते फक्त 2 किंवा 3 किंवा 4 मतांनी किंवा 10, 5, 50 मतांनी गेले. म्हणजे एवढं परिवर्तन झालंय. आज तुम्ही मागे बघितलं असेल, तुम्ही आले नसणार, टीव्हीला बघितलं असेल, अजितदादांची एक सभा झाली त्या ठिकाणी. सुरगाणा तालुक्यामध्ये कधीच CPMच्या पक्षाशिवाय दुसऱ्या पक्षाची एवढी मोठी सभा झाली नाही आणि ती पहिल्यांदा सभा झाली. त्याचं फक्त एकच कारण की भाऊंची विकास कामं. आज सुरगाणा तालुक्याने विकासाला साथ दिलेली. आज आपल्याला रस्ता दिला म्हणजे आज आपल्याला त्याचं नवल वाटत नाही. आज 40 वर्षामध्ये तुम्ही सहज बघत गेले, पण जेव्हा आपली या तालुक्यामध्ये जेव्हा विकास कामांचा निधी यायला जेव्हा खंड पडेल आणि कोणी वाली नसेल तेव्हा त्याची जाण प्रत्येकाला होते. याच्यातून हे सगळे जण आले. मला एवढंच सांगायची की तुम्ही सगळ्यांनी हात वर केला, भाऊंनी उभं राहावं. तुमची जर सगळी खरोखर मनापासून इच्छा असेल तर तसा शब्द तुम्ही भाऊंना द्या. आणि प्रत्येकाने ग्रामपंचायतीने, प्रत्येक गावातल्या ज्येष्ठ थोर मंडळींनी भाऊंना आशीर्वाद देण्यासाठी आणि तरुण मंडळींनी प्रचारामध्ये सहभागी होण्यासाठी कंबर कसून कामाला लागायला पाहिजे. एवढीच माझी छोटीशी अपेक्षा आहे तुमच्याकडनं. का बरं एवढी 20 वर्ष काम केले, आमचाही थोडाफार अधिकार आहे ना तुमच्याकडे मागायचा. त्याच्यामुळे आज आम्ही हक्काने मागतोय. त्याच्यामुळे ठीक आहे, आज मी एवढाच शब्द तुमच्याकडनं घ्यायला आली. आपलं पुनद खोऱ्याचं जे नाव आहे आणि तुमचे आणि आमचे जे जिव्हाळ्याचे संबंध आहे, गेले 40 वर्षापासून दादांनी टिकून ठेवलेले, भाऊंनी टिकून ठेवलेले, भाऊंनाही तुम्ही जिल्हा परिषदला निवडून दिलं, मलाही निवडून दिलं. आजपर्यंत आम्ही तुम्हाला कधी अंतर दिलं नाही. प्रत्येकाचे फोन उचलत गेलो, सुखदुःखामध्ये आम्ही तुमच्यामध्ये सहभागी झालो. एखाद्याकडे जर एखाद्या कामाकडे जर दुर्लक्ष झालं असेल तर नक्कीच आज एवढा मोठा व्याप आहे होतं तर तुम्ही आठवण करून देणं गरजेचं आहे. हे सगळं करत असताना तुमचे आणि आमचे सगळ्यात जास्त पुनद भागाचे आणि आमचे जिव्हाळ्याचे घनिष्ठ संबंध आहे. हा जो आपल्यावरती लागलेला कलंक आहे हा पुसून टाकण्यासाठीच तुम्ही सगळ्यांनी एकत्र यायचं. आणि आज या जलपूजनच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी एक शब्द देऊन या ठिकाणी भाऊंना जायचं आहे की भाऊ इथून पुढे जे काही आहे विकास कामं करण्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. या पद्धतीचा जर काम असेल तर नक्कीच आपण येणाऱ्या विधानसभेमध्ये इथून पुढची जी काही कामं आहेत, तुमची जी राहिलेली कामं आहेत ती भाऊ न सांगता करतील. आम्हाला सगळ्या गावाचं माहिती की कुठल्या गावात रस्ता पाहिजे, कुठल्या गावात सभामंडप पाहिजे, कुठला जोड रस्ता पाहिजे, कुठे मानला जाणारा रस्ता पाहिजे, कुठल्या नदीवरती बंधारा पाहिजे, कुठले कुठे सभामंडप पाहिजे, हे सगळा अभ्यास या 15 ते 20 वर्षाच्या काळामध्ये आमचा झालेला आहे. त्याच्यामुळे तुमची सांगण्याची गरज नाही. जिथे तुमचा कागद लागेल, जिथे तुमचा अर्ज लागेल तेवढंच फक्त मागून घेऊ. न मागता येणाऱ्या पुढच्या काळामध्ये विकास कामं या ठिकाणी नक्कीच होतील. आणि इथून पुढचा जो काही विश्वास आहे तो असाच आपल्यामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही दाखवून द्यायचं आहे. आणि बाकीच्या भागामध्ये जो काही प्रचार आणि प्रसार होतो आहे तो थांबवण्यासाठी आज ही जी एकजूट तुम्ही दाखवली आहे याच्यापेक्षा दुप्पट एकजूट तुम्ही इथून दाखवणार, एवढंच मी या ठिकाणी बोलते आणि थांबते. धन्यवाद.